दुरावलेली स्वतःची ओळख, स्वतःला पुन्हा ओळखा. कधीकधी आपल्या आयुष्यात असे दिवस येतात जेव्हा आपली स्वतःची ओळख कुठेतरी हरवते. आपण कोणी आहोत? आधी आपण खूप चांगले होतो किंवा आपण खूप ऊर्जावान होतो, खूप एनर्जेटिक होतो, आनंदात होतो, पण आता तसं जाणवत नाही. आपली स्वतःचीच ओळख आपण विसरलोय. हे समजून घेणं कठीण होऊन जातं. पण हे लक्षात ठेवा, तुम्ही एका गहिऱ्या अंधारात गेलात, पण तुमचं स्थान तुम्हीच बनवायचं आहे. स्वतःची ओळख पुन्हा शोधा. तुम्ही इथे का आहात हे समजून घेत तुमच्या आतल्या वळणांना पुन्हा जाणून, जेव्हा तुम्ही स्वतःला आतून पुन्हा शोधायला सुरुवात कराल ना, तेव्हा तुम्ही स्वतःला एक नवीन दृष्टिकोन देऊ शकता. जन्म नवा ओळख देणारा. स्वतःची ओळख हे एक प्रक्रिया आहे. तुम्ही नेहमी बदलत असता आणि तुमचं स्वतःचं अस्तित्व हळूहळू एक आकार घेतं. तुमच्या आतल्या शक्तीला आणि ओळखीला ओळखा, जे तुमच्या मनात आणि हृदयात आहे. दुरावलेलं स्वतःसोबतचं नातं पुन्हा जोडा. संपलेल्या गोष्टी नव्याने जोडल्यानंतर तुम्ही स्वतःच्या ओळखीला समजून घेत ते पुन्हा भरभराटीला आणू शकता. Painkiller सांगतो, तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व पुन्हा ओळखू शकता. तुम्ही गहिऱ्या अंधारातून बाहेर पडू शकता. यामध्ये फक्त स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा. तुम्ही पुन्हा जन्माला आलात एक नवीन ओळख घेऊन, यावर विश्वास ठेवा. फक्त परमेश्वरावर आणि स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, प्रेरणादायी वाटला असेल किंवा काही शिकण्यासारखं मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.